दिवंगत शिवसेना प्रमुख हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी दिनांक 23 रोजी देवळाली गाव इथं जनसंपर्क कार्यालय उद्घाटन व मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर यांनी केलं होतं. खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते शिबिराचं तसंच जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिरात कर्करोग निदान, रक्त चाचणी, अस्थिरोग, हृदयरोग, दंत तपासणी, कान, नाक, घसा तपासणी, नेत्र, त्वचारोग, मधुमेह आदी विकारांची तपासणी झाली. यावेळी रक्तदान शिबिरही ठेवण्यात आलं होतं. सदर शिबिरात नाशिक रोड परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन चांगला प्रतिसाद दिला. शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवसेना विभाग प्रमुख कुलदीप आढाव, शेखर पवार, स्वप्नील आवटे, सागर निकाळे आदींनी परिश्रम घेतले. शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख दत्ता नाना गायकवाड, उपनेते बबनराव घोलप, जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंत गीते, उपजिल्हाप्रमुख DG Suryavanshi, Keshav Porje, उपनेते सुनील बागुल, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार योगेश घोलप, माजी महापौर नैना घोलप, माजी नगरसेविका सुनीता कोठुळे, सीमा ताजने, भारती ताजनपुरे, योगिता गायकवाड, माजी नगरसेवक सुधाकर जाधव, अस्लम भैया मनियार, प्रशांत दिवे, सुनील बोराडे, राजेंद्र ताजने, मसूद जिलानी, सुनील देवकर, किरण डहाळे, योगेश देशमुख, विकास गीते, विक्रांत थोरात, योगेश नागरे, सोमनाथ मोरे, अमोल आल्हाट, राहुल चटोले, रोशन आढाव, प्रशांत भालेराव, गणेश बनकर, प्रतीक आल्हाट आदींसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व प्रमुख अतिथी पदाधिकाऱ्यांचा सत्कार योगेश गाडेकर व विशाल गाडेकर यांच्या वतीनं करण्यात आला.
वंदनीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंतीच्या निमित्ताने आज आमच्या देवळाली गावामध्ये जी उत्तर महाराष्ट्रातली पहिली शिवसेनेची शाखा आदरणीय बाळासाहेबांनी या ठिकाणी सुरू केली, त्याच ठिकाणी भव्य त्यांच्या या जयंतीच्या निमित्ताने आरोग्य निदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. आयोजक सर्व शिवसेना शाखा देवळाली गाव, सर्व शिवसैनिक, आमचे मित्र बंधू योगेश भाऊ गाडेकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व रुग्णांना मोफत तपासणी या ठिकाणी सुरू आहे. आणि संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ह्या दिवसाचा औचित्य महत्त्वाचं असं आहे की 99 वर्ष पूर्ण झाले आणि 100व्या वर्षात वंदनीय बाळासाहेबांच्या जन्मदिनामध्ये आपण हे सुवर्ण वर्ष म्हणून आम्ही वर्षभर असे कार्यक्रम राबवणार आहोत. मी सर्वांना, सर्व शिवसैनिकांना, बाळासाहेबांवर प्रेम करणाऱ्या सर्व शिवसैनिकांना जयंतीनिमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम प्रत्येक शिवसैनिक आपल्या भागामध्ये, आपल्या परिसरामध्ये जनहिताचे कार्यक्रम करेल अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी संपूर्ण देशामध्ये हिंदुहृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये 1968 साली आदरणीय शिवसेना प्रमुख आले आणि त्यांनी पहिली शाखा ही देवळाली गाव पार या ठिकाणी केली होती. तेव्हापासून खऱ्या अर्थानं देवळाली गाव आणि हा परिसर शिवसेनेचा बालेकिल्ला झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज योगेश गाडेकर, नाशिक रोडचे सर्व पदाधिकारी, विभाग प्रमुख यांच्या वतीनं सर्व रोग निदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. हे शिबिर घेण्यामागचा उद्देश एवढाच आहे की हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख यांनी आम्हाला समाजकारणाची शिकवण घातलेली आहे आणि त्या माध्यमामधून या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिर झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आदरणीय शिवसेना प्रमुख यांना आमच्यातून जाऊन आज 12 वर्ष पूर्ण झालेले आहे. परंतु या 12 वर्षामध्ये असा एकही दिवस त्यांच्या वाढदिवसाचा गेला नाही की त्यांची आठवण शिवसैनिकांना झाली.
आज या ठिकाणी 23 जानेवारी वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जयंती दिवस आहे. या निमित्तानं आज नाशिक रोड विभाग शिवसेना आणि सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर असं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि वेगवेगळ्या आजारांवरचं या ठिकाणी एक्सपर्ट डॉक्टर उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून आरोग्याच्या संदर्भात चांगल्या सूचना आणि चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी आरोग्यदायी सेवांसाठी रुग्णांना मिळत आहे. मी या उपक्रमाच्या निमित्तानं नाशिक रोड विभागातील सर्व शिवसैनिकांना बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो आणि शिवसेनेचं जे ब्रीदवाक्य आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या सर्व गोष्टींना पूरक असा हा कार्यक्रम आहे. पुन्हा एकदा सर्वांना बाळासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंतीनिमित्त आज नाशिक रोड देवळाली शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्व रोगनिदान शिबीर आयोजित केलेले आहे. त्याचा लाभ सर्वसामान्य नागरिक घेत आहेत आणि आपल्या सर्वांचे मित्र स्नेही आदरणीय योगेश भाऊ गाडीकर यांनी एक शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन नाही म्हणता येणार, पुनर्जीवन केलेलं आहे. कारण स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी याच ठिकाणी या पाराला भेट दिलेली आहे. तेव्हाची शिवसेनेची शाखा आहे. फक्त आज आदरणीय योगेश भाऊंनी त्याचं पुनर्जीवन केलेलं आहे आणि त्याचं नव्याने उद्घाटन सर्व पदाधिकारी आणि जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख आणि सर्व पदाधिकारी, सहसंपर्क प्रमुख आदरणीय दत्तादादा, सर्व माजी नगरसेवक यांच्या उपस्थितीत पार पडत आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या वतीने, आमच्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने सरसेनापती हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली अर्पण करतो.
वंदनीय हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज नाशिक रोड जेल रोड परिसरातील आमच्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणे या ठिकाणी सर्व रोग निदान आरोग्य शिबिर तपासणी चाचणी या ठिकाणी आयोजन केलं. त्या प्रसंगी सर्व नागरिकांचा या शिबिराला मोठा सहभाग लाभला. आजच्या या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे उपनेते सुनीलभाऊ बागुल, माननीय खासदार राजाभाऊ वाजे, सहसंपर्क प्रमुख दत्तानाना गायकवाड, उपजिल्हा प्रमुख DG Suryavanshi, Vasantbhau गीते, तसेच बाळासाहेबजी पाठक, सन्माननीय सर्व नगरसेवक केशवतात्या पोरजे, आमचे माजी आमदार योगेश बापू घोलप, तसेच सुनीता कोठुळे, नाशिक रोडचे सर्व आजी माजी नगरसेवक पदाधिकारी यांच्या सर्व उपस्थितीमध्ये शिबिराचं उद्घाटन झालं. तसेच बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून आज देवळाली गाव शाखेच्या वतीने कार्यालयाचं उद्घाटन देखील या ठिकाणी त्यांच्या हस्ते झालं. आलेल्या सर्व नागरिकांचं या ठिकाणी मनापासून मी आभार मानतो व उपस्थित सर्व नेते मंडळी, पदाधिकारी यांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मनापासून सर्वांचा आभार. या शिबिरासाठी आयोजन करण्यासाठी ज्यांचं मोलाचं सहकार्य मार्गदर्शन लाभलं आमच्या महानगरपालिकेच्या डॉक्टर कंचन लोकवानी व त्यांचे सर्व टीम, तसेच मसूदभाई जिलानी, सागरभाऊ निकाळे, स्वप्नील बाबा आवटे, शेखरभाऊ पवार व कुलदीप भाऊ आडाव यांनी या सर्व विभाग प्रमुखांनी पदाधिकाऱ्यांच्या सर्व सहकार्याने आज या शिबिराला मोठा प्रतिसाद त्यांच्या सर्व सहकार्याने लाभला. मी पुन्हा एकदा सर्व देवळाली गाव शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपलं सर्व मनापासून आभार मानतो व वंदनीय हिंदुहृदय सम्राट यांच्या शिकवणीप्रमाणे 80% समाजकारण, 20% राजकारण या जोरावर आम्ही शिवसैनिक काम करत राहू. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेच्या प्रथेप्रमाणे जिथं शाखा तिथं कार्यालय या युक्तीप्रमाणे आमचे नगरसेवक योगेश गाडेकर यांनी आज शिवसेना कार्यालयाचं भव्य दिव्य असं एक मोठं कार्यालय उभं केलेलं आहे आणि त्या कार्यालयाचं उद्घाटन खासदार वाजे साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून शिवसैनिक असतील, जनता असेल, लोकांचे जे प्रश्न असतील त्या कार्यालयाच्या माध्यमातून इथं सोडवल्या जातात. आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी प्रथा सुरू केली त्या प्रथेप्रमाणे योगेश गाडेकरांनी हा जो उपक्रम राबवला तो अतिशय चांगला आहे.
प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी होते आणि परंपरेनुसार नाशिक जिल्ह्याची ही देवळाली गावात झाली आणि या सगळ्या संस्कृतीचं जतन आणि सगळी संघटना बांधली गेली त्या जिल्ह्यामध्ये, या देवळाली गावातून बांधली गेली. आदरणीय केशवराव थोरात, अण्णा कर्डिले, राजाभाऊ गोडसे, राजाभाऊ कदम यांचीच ही परंपरा आदरणीय सत्यभामाताई गाडेकर असोत, बाकीचे सगळे शिवसैनिक असोत, भैया मनियारा असोत, योगेश गाडेकर असोत, या सर्वांनी दत्तानानांच्या नेतृत्वाखाली, सुनील भाऊंच्या नेतृत्वाखाली, आता आदरणीय राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली शहरामध्ये पूर्णपणे रुजवलेले आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर सुद्धा खूप मोठा जनाधार जो नाशिक रोडमध्ये आम्हाला मिळाला, नाशिक जिल्ह्यात मिळाला, त्याचं हे फलित आहे की या सगळ्या ठिकाणी संपर्क कार्यालय आहे, शाखा आहे आणि आरोग्य शिबिर हे दरवर्षी आम्ही या ठिकाणी घेत असतो, जिल्ह्यामध्ये घेत असतो. समाज उपयोगी 80% आम्ही चार अक्षर शिवसेना ही सतत या संपूर्ण जिल्ह्यामध्ये घोडदौड करीत राहील. मी आज या कार्यालयाच्या उद्घाटन निमित्त मी गाडेकर कुटुंब आणि त्यांचे सगळे सहकारी, भैया मनियार असोत, राजनपुरे असोत, नाशिकचे आमचे सुधाकर जाधव असोत, दत्तानानांच्या नेतृत्वाखाली काम करतायत. मी मनपूर्वक त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.